आज बिल्किस बानो केस संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने ऐतिहासिक निर्णय दिलाय. खरं महिलांच्या बाजूने निर्णय दिलाय आज, त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिला एकमेकांना मिठाई वाटून आणि तोंड गोड करून आजचा दिवस साजरा करतोय. त्या केसच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीचे सगळे जी लोकं असतील यांनी ह्या जे आरोपी होते त्यांना कशी मदत केली, कसे त्यांच्या केसमधून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, नंतर त्यांना उमेदवारी देखील दिली विधानसभेची, नंतर त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांच्या मिरवणुका देखील काढल्या. हे सगळ्यांनी तुम्ही सगळ्या मीडियांनी पण दाखवलं. मी सगळ्यात पहिले तुमची मीडियाचे देखील आभार मानते की तुम्ही ह्या केस संदर्भामध्ये कंटिन्युअसली पाठपुरावा केला. आज सुप्रीम कोर्टाने महिलांच्या बाजूने निर्णय देत त्या आरोपींना दोषी ठरवलेला आहे आणि लवकरच त्या आरोपींना अटक केली जाऊ शकते. आणि मला अभिमान आहे की आमच्या पाठीशी ॲटलिस्ट सुप्रीम कोर्ट तरी उभा आहे, कारण सरकारकडनं तर आता अपेक्षा करणं आम्हाला वाटत नाही की ज्या गुन्हेगारांना जर सरकार मदत करत असेल तर ते महिलांच्या बाजूने कधीही उभं राहू शकत नाही, असा आमच्या सगळ्यांचा आता भ्रम असेल किंवा विश्वास झालेला आहे. पण सुप्रीम कोर्टाने आज बिल्किस बानो केसमध्ये जो निर्णय दिलेला आहे नक्की स्वागतार्ह आहे आणि या केसमध्ये आम्ही सगळ्यांनी आज आनंद उत्सव साजरा केला आहे की आम्हाला आता कुठेतरी एकमेकांना आम्हाला सुरक्षित वातावरणामध्ये जगता येईल. आणि ह्याच संदर्भात आत्ता जी सकाळी देखील मुंबईमध्ये मीडियाच्या माध्यमातून एक केस आम्ही 7 महिला पोलीस शिपायांच्यावरती जी बलात्काराचा एक पत्र बाहेर आलेला आहे त्या संदर्भात देखील मी मागणी करणार आहे की ही केस बिल्किस बानो केसच्या सारखी दडपण्याचा प्रयत्न केला जाऊ नये आणि त्यातली सत्यता ही बाहेर यावी. त्यावरती देखील एक वेगळी चौकशी समिती नेमून त्या सत्यता, त्या घटनेमधली सत्यता ही बाहेर यावी, जेणेकरून ती खरं आहे का, त्यांनी दिलेलं पत्र हे खरं आहे का, कारण 7 महिला पोलीस शिपायांची तिथे स्वाक्षरी दिसते आहे त्या पत्रावरती आणि त्यांनी विनंती आणि त्यांनी मागणी केलेली आहे की या संदर्भातली सत्यता बाहेरही आली पाहिजे. आज जरी त्यांनी जे काय ते संभाषण करत असतील पण ते मला असं वाटतं दबावाखाली ते स्टेटमेंट देत आहेत, त्याच्यामुळे त्याची कार्यवाही आणि त्याची चौकशी व्हावी ही आमची सगळ्यांची मागणी आहे. अन्यथा आम्हाला असं वाटेल की हाही मुद्दा दडपण्याचा सरकारच्या माध्यमातून प्रयत्न होतोय.
ताई, 25 तारखेला ते पत्र ड्राफ्ट करण्यात आलेलं होतं पोलीस कमिशनर ऑफिसमध्ये आणि त्याची रिसिव्हची कॉपी सुद्धा देण्यात आलेली आहे. मात्र इतक्या दिवसामध्ये त्याचं व्हेरिफिकेशन झालं नाही. आज बातम्या चालल्या तर आज पोलीस म्हणतायत की त्यामध्ये काही तथ्य नाहीये, ज्या महिलांची नावं आहेत ती नावं बरोबर आहेत, मात्र सह्या खोट्या आहेत.
आज जी बिल्किस बानोची केस जी झाली त्या केसच्या संदर्भातली जरी तुम्ही सगळ्या हिस्ट्री बघितली असेल तर हे असंच होतं की आरोपींमध्ये त्यांना सगळ्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्या मिरवणुका काढण्यात आल्या, त्यांना उमेदवारी देण्यात आली. म्हणजे जे आरोपी आहेत त्यांना विधानसभेला जर उमेदवारी देऊ शकते भारतीय जनता पार्टी, तर ही तर फार मला असं वाटतं त्यांच्यासाठी दडपण्यासाठी फार छोटा विषय आहे. त्यांच्याच प्रशासकीय इथल्या असलेल्या महिला पोलीस कर्मचारी त्यांना तर ते कधीही दबावाखाली घेऊन ते स्टेटमेंट बदलवायला लावू शकतात. मला सांगा, कुठलीही महिला पदाधिकारी जाहीररित्या असं स्टेटमेंट देऊ शकेल का की माझ्यावरती अत्याचार झालेला आहे, या व्यक्तीने माझ्यावरती अत्याचार केला, असं कुणीही जाहीररित्या स्टेटमेंट देऊ शकत नाही. त्याच्यामुळे हा दडपण्याचा प्रकार आहे अशी शंका येण्याला आम्हाला वाव आहे.
तुम्ही आता या सगळ्या विषयी सीपींना जाऊन भेटणार आहात का? कारण की ह्या सगळ्या विषयी डीजी पण नवीन आले आहेत,
महिला डीजी
आहेत, त्यांना जाऊन तुम्ही भेटणार आहात का? तुमची मागणी त्यांच्याकडे मांडणार आहात?
आम्ही नक्कीच त्यांना जाऊन भेटणार आहोत, कारण ह्या प्रकारामध्ये आम्ही जे जिथे ही घटना घडली आहे तिथेही माझ्या महिला पदाधिकारी जाऊन त्या आम्हाला जर तिथे भेटायला त्यांना मिळाले तर आम्हाला त्यांनाही भेटायचं आहे की कुठल्या दबावाखाली त्यांनी हा निर्णय घेतलाय का, त्या अचानक कशा काही नाही म्हणतायत की हे आमचं पत्र नाही आहे किंवा आमची स्वाक्षरी नाही आहे. पत्र तर आहे आणि 7 महिलांचं पत्र आहे, त्याच्यामुळे इथे नक्की शंकेला वाव आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही आमच्या रीतीने जो पाठपुरावा करता येईल तो करणारच आहोत आणि डीजी मॅडम यांनाही भेटणार आहोत. शेवटी त्या महिला आहेत, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहेच की त्यांनी महिलांच्या पाठीशी उभं राहावं.
Thank you. Thank you. सुबह घटना सामने आई है, किस तरह से आप इस घटना को देखते हैं और क्या आपकी मांग रहेगी सीपी से कि इसकी पूरी तरह से जांच इंक्वायरी की जाए?
ज़रूर ये केस के लिए जो 7 पुलिस सिपाही है उन्होंने जो कंप्लेंट की है उनके इसके लिए हम लोग वरिष्ठ अधिकारी को जाके मिलने के लिए हम लोग जाएंगे और उनको रिक्वेस्ट करेंगे कि ये संदर्भ में आप ज़रूर एक चौकसी समिति नेमिए जिसके वजह से ये पूरा सिस्टम है कि उनको ऊपर कोई प्रेशर है या नहीं है, ये भी चेक करना ज़रूरी है. अगर वो अधिकारी ही उनके ऊपर प्रेशर कर रहे होंगे कि आप आपके स्टेटमेंट से मुकर जाइए या आपका स्टेटमेंट हमारा सिग्नेचर है ही नहीं, ऐसे कुछ दबाव उनके ऊपर है क्या, ये ज़रूर चेक करना चाहिए. और हम लोग ये मिल के ये ज़रूर रिक्वेस्ट करेंगे कि इसकी सखोल चौकशी होनी चाहिए.
तलाठी भरतीचे निकाल सध्या लागलेले आहेत. असा विद्यार्थी आता या परीक्षेत समोर आलाय ज्याला 200 पैकी 214 मार्क मिळालेले आहेत. एकंदरीतच या भरतीवर आणि या प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं.
नक्कीच होत आहेत. गेले आपण मागच्याही काही परीक्षा बघितलेल्या असतील तर या नियुक्तीवरती आणि ह्या परीक्षावरती प्रश्नचिन्ह अनेकदा उठवले गेलेले आहेत. जी आत्ता परीक्षा झालेली होती त्याच्यामध्येही अनेक अशा त्रुटी होत्या, त्या त्रुटीही विरोधी पक्ष नेते म्हणून सगळ्यांनी विरोधी पक्षातल्या नेत्यांनी त्याच्यावरती बोट उचलण्याचं काम केलेलं होतं की ह्या दाखवल्या होत्या त्रुटी, ह्या ह्या त्रुटी आहेत, पण तरी ती परीक्षा झाली, त्याच्यानंतर ते निकाल बाहेर आलेत आणि आज आपल्याला त्यामध्ये जो ढिसूळ असा कारभार दिसतोय तो नक्कीच त्याच्यावर शंका निर्माण करण्यासारखं की आहे, भरती व्यवस्थितरित्या केली गेलेली नाही आहे आणि ही परीक्षा कुठेतरी त्याच्यामध्ये संशयाला वाव आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.